Bhagriche dhirde अतिशय पौष्टिक असे bhagriche dhirde ह्या एकादशीला बनवा आणि त्यासोबत बनवा शेंगदाण्याचं झिरकं. तर सुरुवातीला bhagriche dhirde कसे बनवायचे, तर अर्धी वाटी मी साबुदाणा स्वच्छ धुवून त्याच्यात पाणी टाकून 3 ते 4 तास भिजायला ठेवलेला आहे. तोपर्यंत भगर 1 वाटी भगर घ्यायची. जर अर्धी वाटी साबुदाणा घेतला तर 1 वाटी भगर घ्यायची आणि ती स्वच्छ धुवून कमीत कमी अर्धा ते पाऊण तास भिजत ठेवायची. त्यामध्ये थोडं जास्त पाणी टाकायचं आणि अर्धा तास भिजायला ठेवायची. आता तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करणार आहोत. तर मसाल्यासाठी मी ते शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. शेंगदाण्याच्या झिरक्यासाठीही शेंगदाणे लागतात, त्यामुळे थोडे जास्त भाजलेले आहे. आता याचा मसाला आहे मिरची, मीठ आणि भाजलेले शेंगदाणे. मिक्सरमध्ये पहिले मिरची आणि मीठ बारीक करायचं, नंतर थोडेसे शेंगदाणे ओबडधोबड बारीक करायचे. आता आपले अर्धा तास भगर छान भिजलेली आहे, तर त्यात पाणी न घालताही छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. आता आपला 3 ते 4 तास साबुदाणा छान भिजलेला आहे, तर त्यामध्ये थोडंसं पाणी घालून साबुदाणा बारीक करून घ्यायचा, कारण साबुदाणा हा चिकट असतो, त्यामुळे थोडंसं पाणी त्यामध्ये घालायचं. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपण जो काही मसाला तयार केलेला होता, मिरची, मीठ आणि ओबडधोबड शेंगदाणे त्यामध्ये बारीक केलेले होते, तर ते याच्यात घालायचे आणि व्यवस्थित असं फेटाळून घ्यायचं. आता इथे थोडंसं घट्ट पीठ दिसत आहे, तर आपण डोशासारखं पीठ बनवायचे, त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता इथे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, तर 5 ते 10 मिनिटं झाकण ठेवायचं. आता घ्यायचा तवा, तव्यावर घालायचं थोडंसं तूप, सगळ्या बाजूनी तूप हे लावून घ्यायचं, त्यामुळे आपली जी काही धिरडी आहे ती काही तव्याला चिटकत नाही. आता सगळ्या बाजूनी तूप लावलेले आहे, तर आपलं जे काही आपण बॅटर तयार केलेलं आहे धिरड्यासाठी ते त्यामध्ये टाकायचं आणि व्यवस्थित उलथण्याच्या साह्याने पसरून घ्यायचं. छान व्यवस्थित पसरून घ्यायचे. अशी धिरडी एकदम छान लागतात. ह्या आषाढी एकादशीला अशी धिरडी नक्की ट्राय करून बघा. आता बाजूनी थोडंसं तूप सोडून त्यावर झाकण ठेवायचे.
आणि 5-1 मिनिटात हे बघू शकता, आता अजिबात तव्याला चिटकलेली नाही. आता दोन्ही बाजूनी छान असं भाजून घ्यायचे, वरून थोडंसं तूप सोडायचे आणि आपली खमंग अशी धिरडी तयार. अशी bhagriche dhirde नक्की ट्राय करा. आणि आता याबरोबर भगरीच्या धिरड्यांबरोबर शेंगदाण्याचं झिरकं किंवा शेंगदाण्याचं पिठलं कसं बनवायचं तर ते बघा. मिरची, मीठ आणि शेंगदाणे इथे मिक्सरमध्ये पाणी घालून बारीक करून घ्यायचे.
पाणी घालून बारीक केलेलं आहे.
आता कढईमध्ये तूप घालायचे.
कढई
कढईमध्ये तूप घातलेलं आहे आणि आपण जे काही मिरची, मीठ आणि शेंगदाणे पाणी घालून बारीक केलेलं आहे ते त्यामध्ये टाकायचे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आमच्याकडे या जिरे किंवा कोथिंबीर चालत नाही उपासाला. पाणी टाकायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि आपलं शेंगदाण्याचं झिरकं किंवा शेंगदाण्याचं पिठलं तयार. छान उकळी आली की आपलं शेंगदाण्याचं झिरकं तयार. असे खमंग धिरडी नक्की ट्राय करून बघा आणि आवडलं तर सबस्क्राईब करा.